नमस्कार. इंग्रजी व्याकरण शिकायचं म्हटलं की काळ किंवा टेन्सेस हा विषय आलाच आणि अनेकांना तो थोडा अवघड वाटतो, बरोबर ना? पण अजिबात काळजी करू नका. आज आपण हाच विषय एकदम सोपा करून समजून घेणार आहोत. पण मग प्रश्न पडतो की इंग्रजीमध्ये हे तब्बल 12 वेगवेगळे काळ का आहेत? हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, नाही का? पण गंमत अशी आहे की यामागे एक खूप सोपी आणि लॉजिकल रचना आहे आणि आज आपण मिळून ती रचना उलगडणार आहोत.
सगळ्यात आधी हे काळ म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काळ म्हणजे क्रियापदाचं ते रूप जे आपल्याला क्रियेची वेळ सांगतं. एखादी गोष्ट कधी घडली, भूतकाळात, वर्तमानात की भविष्यात, बस इतकंच.
बरं, तर आज आपण कसं पुढे जाणार आहोत ते पाहूया. आपण सुरुवात करू तीन मुख्य काळांपासून. मग आपण वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे सविस्तरपणे पाहू आणि शेवटी एकाच नजरेत सगळ्या काळांचा आढावा घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. इंग्रजी काळामागे ना एक खूप सोपं सूत्र आहे. फक्त तीन मुख्य काळ आहेत आणि या तिघांमध्येही चार समान पॅटर्न्स आहेत. हे सूत्र एकदा कळलं की समजा अर्धी लढाई तुम्ही जिंकलातच.
आणि हेच आहे ते रहस्य. बघा, मुख्य काळ फक्त तीन आहेत: वर्तमान, भूत आणि भविष्य. आणि गंमत काय माहितीये, या प्रत्येक काळामध्ये हेच चार उपप्रकार परत परत येतात: साधा, चालू, पूर्ण आणि पूर्ण चालू. म्हणजे काय, तर हा 3 गुणिले 4चा फॉर्म्युला एकदा समजला की सगळे 12 काळ तुमच्या खिशात.
चला तर मग आपला पहिला थांबा आहे वर्तमान काळ, म्हणजे अशा क्रिया ज्या आत्ता घडत आहेत किंवा सध्याच्या काळाशी संबंधित आहेत. ह्यातला पहिला प्रकार आहे साधा वर्तमान काळ. हा कधी वापरायचा? तर आपल्या सवयी, रोजच्या गोष्टी किंवा जी सत्य कधीच बदलत नाहीत ते सांगण्यासाठी. उदाहरणार्थ, सूर्य पूर्वेकडे उगवतो. आणि आपलं इंग्रजी उदाहरण लक्षात ठेवा, He plays cricket. आता पुढे चालू वर्तमान काळ. याच्या तर नावातच सगळं आहे. जी क्रिया आत्ता याच क्षणाला सुरू आहे त्यासाठी हा काळ वापरतात. जसं की पाऊस पडत आहे. इंग्रजी उदाहरणात एक बदल लक्षात घ्या. क्रियापदाला ING लागलं आहे. He is playing cricket. यानंतर येतो पूर्ण वर्तमान काळ. म्हणजे काय, तर जी क्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे पण तिचा परिणाम अजूनही आहे. जसं आपण म्हणतो, त्यांनी काम केले आहे, म्हणजे काम नुकतंच संपलंय. इंग्रजीमध्ये हेच वाक्य होतं, He has played cricket.
आणि वर्तमान काळातला शेवटचा प्रकार, पूर्ण चालू वर्तमान काळ. थोडक्यात, जी क्रिया भूतकाळात कधीतरी सुरू झाली आणि अजूनही संपलेली नाही, ती सुरूच आहे हे दाखवण्यासाठी हा काळ वापरतात. जसं की ती सकाळपासून गाणे शिकत आहे. इथे बघा, वेळेचा उल्लेख किती महत्वाचा आहे.
He has been playing cricket for 2 hours. चला, वर्तमान काळ तर झाला, आता आपण भूतकाळात जाऊया. आणि चांगली गोष्ट ही आहे की तेच चार प्रकार आपल्याला इथेही भेटणार आहेत. भूतकाळ म्हणजे काय, तर ज्या क्रिया घडून गेलेल्या आहेत. पहिला साधा भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया झाली आणि संपली, झालं, इतकंच. उदाहरणार्थ, तिने पत्र लिहिले. आपल्या मूळ इंग्रजी उदाहरणात बघा, क्रियापदाचं रूप कसं बदललं. He played cricket. पुढचा आहे चालू भूतकाळ. म्हणजे कल्पना करा की भूतकाळातल्या एका ठराविक वेळेला एखादी क्रिया सुरू होती. जसं की मी काल अभ्यास करत होतो, म्हणजे काल ती क्रिया चालू होती. इंग्रजीमध्ये वाक्य होईल, He was playing cricket. आता येतो पूर्ण भूतकाळ. हा अनेकांना थोडा अवघड वाटतो, पण खरं तर खूप सोपा आहे. याला भूतकाळाचा भूतकाळ असंही म्हणता येईल. म्हणजे भूतकाळात दोन गोष्टी घडल्या, त्यातली जी पहिली घडली त्यासाठी हा काळ वापरतात. उदाहरणार्थ, मी शाळेत जाण्यापूर्वी जेवलो होतो. इथे जेवण्याची क्रिया आधी झाली. इंग्रजीमध्ये He had played cricket. आणि भूतकाळातला शेवटचा प्रकार पूर्ण चालू भूतकाळ. म्हणजे भूतकाळात एखादी क्रिया काही काळ सुरू होती आणि मग एका ठराविक वेळी संपली. इथेही क्रियेचा कालावधी महत्वाचा आहे. मी 2 तासांपासून अभ्यास करत होतो. इंग्रजीमध्ये He had been playing cricket for 2 hours. बरं, तर वर्तमान आणि भूतकाळ दोन्ही झाले. आता आपण उडी मारूया थेट भविष्यकाळात. आणि सगळ्यात मस्त गोष्ट ही आहे की ते चार पॅटर्न आता आपल्याला पाठ झाले आहेत. भविष्यकाळ म्हणजे ज्या क्रिया अजून घडणार आहेत. यातला पहिला साधा भविष्यकाळ. भविष्यात एखादी गोष्ट घडेल हे सरळ सरळ सांगण्यासाठी. मी उद्या शाळेत जाईन. इंग्रजीमध्ये विल हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे. He will play cricket. आता चालू भविष्यकाळ म्हणजे भविष्यातल्या एखाद्या ठराविक क्षणी एखादी क्रिया सुरू असेल अशी कल्पना करायची. जसं की ती गाणे म्हणत असेल. इंग्रजीमध्ये वाक्य बनेल, He will be playing cricket. पुढे आहे पूर्ण भविष्यकाळ. म्हणजेच भविष्यातल्या एका वेळेपर्यंत एखादं काम पूर्ण झालेलं असेल हे सांगायचं. जसं की ती पत्र लिहून झालेली असेल. इंग्रजीमध्ये हेच वाक्य होतं, He will have played cricket. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या काळाकडे, पूर्ण चालू भविष्यकाळ. भविष्यातल्या एका वेळेला एखादी क्रिया किती काळ सुरू असेल हे सांगण्यासाठी हा काळ वापरतात. उदाहरणार्थ, पुढील महिन्यापर्यंत मी या नोकरीत एक वर्ष काम करत असेन. इंग्रजीमध्ये He will have been playing cricket for 2 hours. वाह! तर आपण सगळे 12 काळ पाहिले. चला, आता हे सगळं एकत्र मांडून बघूया, म्हणजे चित्र एकदम स्पष्ट होईल.
बघा, या तक्त्यामध्ये सगळे 12 काळ त्यांच्या मराठी आणि इंग्रजी उदाहरणांसहित दिले आहेत. आता जरा क्रियापदांच्या बदलणाऱ्या रूपांकडे लक्ष द्या. Write, am writing, have written, wrote. आता अशा बदलांमागचं लॉजिक आपल्याला माहितीये, त्यामुळे हे सगळं किती सोपं वाटतंय, नाही का? तर मग या सगळ्यामधून आपल्याला काय शिकायला मिळालं? तेच जे इथे म्हटलंय, नियम पाठ करण्यापेक्षा त्यामागची सिस्टम समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. एकदा का तुम्हाला ही तीन मुख्य काळ आणि चार उपप्रकारांची रचना समजली की काळ ओळखणं आणि वापरणं अगदी सोपं होऊन जातं. तर मग आता पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलाल किंवा काही लिहाल, तेव्हा एक क्षण थांबा आणि विचार करा, आपण कोणता काळ वापरतोय? हां, आता तर तुम्हाला त्यामागची रचनाही माहितीये. सरावाने हे आणखी सोपं होत जाईल, नक्कीच.